नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा हप्ता उद्या जारी करण्यात येणार आहे. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता थेट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ताबडतोब ई के वाय सी करा, बँक खाते संलग्न करा, कारण पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता सव्वीस जानेवारी म्हणजे उद्याच तुमच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार पी एम किसान योजनेचा सोळावा आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता उद्या वितरित केला जाऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्हाला थेट तुमच्या खात्यावरती जी काही रक्कम आहे ती थेट तुमच्या खात्यावरती चार हजार रुपये तुमच्या खात्यावरती त्या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. कारण मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता असे मिळून तुमच्या खात्यावरती चार हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.